योग्य वेळ आल्यावर म्हणजे आम्ही आमचा पुरा परिवार मेल्यानंतर तुम्ही योग्य येईन तर मग कोण खाईन ते आमचं? माझा संदेश हेच आहे शेतकऱ्याच्या बायकाला की तुम्ही रस्त्यावर उतरा. तुम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय सरकारला जाग येत नाही, केंद्र सरकारला येत नाही, महाराष्ट्र सरकारला पण येत नाही.
अमरावती जिल्ह्यामध्ये गेल्या दोन दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे आणि या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. आपण सध्या अमरावतीच्या दर्यापूर तालुक्यातील मूर्तिजापूर या रोडवर आहोत. मूर्तिजापूर गणेशपूर या गावाच्या काही अंतरावर आपण आहोत. आपण पाहत असाल की या ठिकाणी शेती आहे. या शेतामध्ये कपाशीचं पेरणी केलेली आहे. हे कपाशी संपूर्ण पाण्यामध्ये हे डुबलेली आहे. आपण पाहत असाल की हे पूर्ण कपाशीचं पीक जे आहे हे पाण्यामध्ये डुबलेलं आहे. पूर्ण कपाशी अशी तोडून हाता म्हणजे अदलताल हातामध्ये तोडून येत आहे. संपूर्ण शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. सतत पाऊस सुरू आहे. एकीकडे शासन शेतकऱ्यांची कर्जमाफी करत नाही तर दुसरीकडे मात्र पाऊससुद्धा शेतकऱ्यांचा पूर्णतः आता जीव घेण्याच्या मार्गावर लागला की काय असा संतप्त सवाल आता शेतकऱ्यांनी उपस्थित केलेला आहे. आपण पाहत असाल की सध्या सोयाबीन, कपाशी, उडीद, तूर हे संपूर्ण पिकं आता पावसाने नष्ट झालेले आहेत. आपल्यासोबत एक आजी आहे, ते सुद्धा सध्या शेतातून आलेली आहे. आजी, काय सांगाल, कसा पाऊस चालू आहे आणि या पावसानं कपाशीचं नुकसान झालं काय?
भरपूर नुकसान झालेलं आहे आणि पहिलेच अगोदर शेतकऱ्याला कोणीच वाली नाही आहे. सरकार तर नाहीच नाही, पण गावातही कोणी वाली नाही आहे. एक रुपया कोणी उसना द्यायला तयार नाही आहे. आता आम्ही काय करायचं ते सांगा.
तुमची किती एकर शेती आहे आणि किती नुकसान झालं असेल तुमचं?
माझं नुकसान कमीत कमी दरवर्षी आम्हाला पंधरा वीस लाखाचं पीक होत होतं. ह्या वर्षी एक रुपयाचे व्हायची अपेक्षा नाही आहे.
पावसाने कपाशी पूर्णतः नष्ट झाली का तुमची?
नष्ट झाली म्हणजे पूर्ण शेतात पाणीच पाणी आहे.
काय सांगाल, सरकारकडे काय मागणी आहे तुमची?
आमचे एक तर ते असं हे दान देण्यापेक्षा आणि अनुदान करण्यापेक्षा स सकट आम्हाला कर्ज माफ करून द्या.
सरकार म्हणते लाडकी बहीण आम्ही देत आहोत महिलांसाठी.
नाही, आम्हाला आम्हाला लाडकी बहीण नाही पाहिजे ना कोणतीच बहीण नाही पाहिजे. आमचं कर्ज माफ करून द्या बस, बाकी कोणती बहीण नका काढू आता तुम्ही.
तर आपण पाहत असाल की या ठिकाणी एक शेतकरी महिला आहे, त्या सध्या शेतातून आलेल्या आहेत आणि त्यांनी एक संतप्त सवाल उपस्थित केला की आम्हाला लाडकी बहीण नको, आमच्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ करा. आता तरी सरकारला कुठं जर जाग येणार का हे सुद्धा आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण की गेल्या कित्येक दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. दुसरीकडे सरकार शा शेतकऱ्यांना हेक्टरी साडेआठ हजार रुपये नुकसान भरपाई देण्याचे कबूल केलेले आहे, मात्र त्यातसुद्धा अटी नियम अटी लावून दिलेल्या आहेत. पंचेचाळीस टक्क्याच्या वरती नुकसान भरपाई शेतकऱ्यांना दिली जाणार नाही, म्हणजे हेक्टरी साडेआठ हजार रुपये त्यातले फक्त पाच हजार चार हजार रुपये फक्त शेतकऱ्यांना हेक्टरी नुकसान भरपाई मिळणार. या चार हजार रुपयात शेतकऱ्यांचं नुकसान भरपाई होणार का हे सुद्धा पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे, कारण की पुढे सुद्धा आता दिवाळी आहे आणि शेतकऱ्यांचा कापूस हा दिवाळीला शेतकऱ्यांचा कापूस म्हणजे शेतकऱ्याचं जे सोनं असते ते घरी येते. मात्र आज सततच्या पावसाने कपाशीसुद्धा वाढलेले नाही आहे आणि ज्या कपाशीला बोंड लागलेले आहेत ते बोंडसुद्धा मोठ्या प्रमाणात सडत आहे. त्यामुळे सरकार या गंभीर बाबीची दखल घेणार का आणि दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांचा कर्जमाफी करणार का हे सुद्धा पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. मी किरण होले, Janvikas न्यूज, अमरावती, दर्यापूर.